कुणबी दाखले देण्याबाबतच्या अधिसूचनेवर सोशल मीडियातून टीका करणाऱ्यांचा जरांगे पाटलांनी चांगलाच समाचार घेतलाय. राजकारण्यांची सुपारी घेऊन सोशल मीडिया विरोधात लिहिलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
मग तुम्ही काय उपकार नाही केला आता जे दिलं ते, पण माझा मराठा समाज करोडोच्या संख्येनं लढलाय तेव्हा तुम्ही दिले. हे मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण, तुम्हाला कोणालाही मिळणार नाही. तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं तरी. 39 लाख, दुसरा मुद्दा, 39 लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले. या आंदोलनाचं यश नाही का? कोण सोशल मीडियावर लिहितोय तो भंगार लिहितो, नुसता घरी झोपतो आणि कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो, सुपारी घेतो. विरोधी पक्ष, सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात आणि यांनी अंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागरून कार्यकर्ते पुढे घातले. ते जर ह्या 2-4 दिवसात गप्प बसले ना, त्या कार्यकर्त्याच्या नावासह ह्यो कोणत्या पक्षाचा नेता आहे, विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा, त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत.